कारण यशाचा सगळ्यात मोठा पाया कुठं आहे तर अभ्यासात आहे. महाराज हे सांगतायत, आमच्या पोरांच्या जिज्ञासा जिवंत ठेवा, कुतूहल त्याच्यात निर्माण होऊ द्या. का घडत नाहीत पोरं, का मोठी होत नाहीत? ही जिज्ञासा आहे का आमच्यात? हा ॲबेकर आहे महाराजांच्या कार्यालयात पहिला प्रश्न विचारतोय, हे जे तुमच्या महाराजांचं सगळं चाललंय, तुमच्या महाराजांचं ध्येय काय, तुमच्या महाराजांची महत्वाकांक्षा काय, तुमच्या महाराजांचं स्वप्न काय? आणि महाराजांच्या कार्यालयातला तो अधिकारी सांगतोय, आमच्या महाराजांचं ध्येय, आमच्या महाराजांचं स्वप्न, आमच्या महाराजांची महत्वाकांक्षा अहद तंजावर पासून तहद पेशावर पर्यंत आणि सिंधू नदीपासून बंगालच्या उपसागरापर्यंत अखंड साम्राज्य उभा करायचं आणि त्या साम्राज्यावर भगवा डौलानं फडकावत ठेवायचा, हे माझ्या राजांचं ध्येय आहे. ठरलंय हो ध्येय, अहद तंजावर ते तहद पेशावर, सिंधू नदीपासून बंगालचा उपसागर, अखंड साम्राज्य उभा करायचं. हे फक्त महाराजांचं नव्हे, त्या महाराजांच्या कार्यालयात काम करणाऱ्या अधिकाऱ्याचं सुद्धा स्वप्न झालंय, त्यालाही माहिती आहे ते. हे ध्येय आणि त्याचा पाठलाग सगळ्यात महत्वाचं. ॲबेकरनं दुसरा प्रश्न विचारला, तुमच्या महाराजांचं ध्येय एवढं प्रचंड आहे, मला कौतुक याचं आहे की तुमच्या महाराजांचं सैन्य कमी, तुमच्या महाराजांची शस्त्र कमी, तुमच्या महाराजांकडे सामर्थ्य कमी, पण तरी तुमचे महाराज प्रत्येक लढाईत यशस्वी होत आहेत. तुमच्या महाराजांच्या यशाचं कारण काय? तसा महाराजांच्या कार्यालयात तो अधिकारी म्हणाला, इथले नद्या, डोंगर, नाले, रस्ते, घाट रस्ते महाराजांना सगळं सगळं नजरेत साठवल्यासारखं आहे. अभ्यास हे आमच्या महाराजांच्या यशाचं कारण आहे. कशाच्या बळावर जिंकले महाराज? अभ्यास. आमची पोरं अपयशी का होतात? विना अभ्यास. साधं सोपं गणित आहे. आमच्या गावातले 4 पोरं परवा एकत्र आले, म्हणले नोकऱ्या तर नाहीत, काहीतरी उद्योग करूया. मग झालं संशोधन सुरू, कुठला उद्योग करायचा. बराच वेळ खल केल्यावर त्यांच्या लक्षात आलं, आपलं गाव जरा आत आहे, एसटी स्टँड बाहेर आहे, एसट्या बाहेरच थांबतात, माणसं तिथंच उतरतात आणि 2 किलोमीटर चालत गावात येतात, लोकांना प्रचंड त्रास होतो. आपण जर रिक्षा घेतली व्यवसाय जोरात चालेल. एसटीतनं उतरणारा माणूस रिक्षातून लगेच गावात, व्यवसायच चालेल. ठरलं, चौघांनी लगेच पैसे काढले, चौघात मिळून रिक्षा घेतली, नवी कोरी रिक्षा लगेच स्टँडवर लावली, रिक्षा स्टँडवर लावली आणि चौघातले तिघं रिक्षात मागं बसले, चौथा पुढं बसला. एसटी आली, माणसं उतरली, रिक्षा बघून हरकली, धावत धावत रिक्षात बसायला आली, वाकून बघितलं, म्हणले रिक्षा फुल.
चलो पैदल. 6 महिने झालं यांचा व्यवसायच होईना. 6 महिन्यांनी परत एकत्र आले. म्हणले या व्यवसायात काही दम नाही, दुसरा करूया. म्हणले कुठला करायचा? बराच विचार केला. नंतर लक्षात आलं आपल्या गावात गाड्या भरपूर आल्यात, पण गाडी पंक्चर झाली तर पंक्चर काढायचं दुकान नाही. पंक्चर काढायचं दुकान टाकू, जोरात चालणार. परत चौघांनी पैसे काढले, पंक्चर काढायचं दुकान टाकलं. पण पंक्चर काढायचं दुकान टाकून 6 महिने झाले तरी ह्यांच्या दुकानात एकही गाडी पंक्चर काढायला आली नाही. का? ह्यांनी पंक्चर काढायचं दुकान चौथ्या मजल्यावर टाकलं होतं. काय करताय, कुठं करताय, कधी करताय, कसं करताय, या प्रश्नाची उत्तरं शोधणं याचा अर्थ अभ्यास करणं. कुठल्या क्षेत्रात आहात त्या क्षेत्राचा सखोल आणि खोलवर अभ्यास हे तुमच्या यशाचं सगळ्यात महत्वाचं कारण. महाराज यशस्वी का झाले? अभ्यास, विलक्षण अभ्यास. सुरतेवर छापा मारला महाराजांनी, इंग्रजांच्या वखारीवर धाड पडली. आता इंग्रजांच्या वखारीत काय सोनं नाणं हिरेमोती माणकं, पण महाराजांचं लक्ष तिकडं नाही. महाराज जिज्ञासू, त्यांची जिज्ञासू नजर झिरपत राहिली. काहीतरी आहे, हे इंग्रज सुधारले, पुढारलेले, शिक्षित, इथं काहीतरी असेल. आणि नेमकं सापडलं एका कोपऱ्यात एक कसलं तरी यंत्र महाराजांना सापडलं. महाराजांनी उचललं, सोबत आणलं. आता यंत्र उचलून आणलं खरं, पण यंत्र कशाचं आहे तेच माहित नाही. जिज्ञासा किती आहे बघा. महाराजांनी परत इंग्रजांना पत्र पाठवलं, ते परवा छापा मारलेला, आणलंय तुमचं यंत्र उचलून, पण ते कशाचं आहे सांगता का? नाही सांगितलं इंग्रजांनी, नाही सांगितलं. महाराजांनी स्वतः शोध घेतला, हे यंत्र कशाचं कशाचं, आणि महाराजांना कळालं हे छपाई करायचं यंत्र आहे. उत्तम उत्तम उत्तम, छपाई छपाई करता येईल, ग्रंथ छापता येतील, ज्ञान प्रवाहित करता येईल. अभ्यास व्हायला हवा, ज्ञान झिरपायला हवं, ग्रंथ हवेत. हे छपाई यंत्र चालू झालं पाहिजे, चालूच झालं पाहिजे. महाराजांनी पुन्हा इंग्रजांना पत्र पाठवलं, ते छपाई यंत्र चालवणारा कोणी माणूस पाठवता का? नाही पाठवला इंग्रजांनी. जेवढा काळ महाराज सुरतमध्ये होते तेवढा काळ त्यांनी ते यंत्र चालू करायचा प्रयत्न केला, झालं नाही. शेवटी महाराज सुरतवरनं निघाले. निघताना महाराजांनी ते छपाई यंत्र सुरतेच्या भीमजी पारेख नावाच्या माणसाला दिले आणि सांगितलं छपाई यंत्र सुरू करा, छपाई कला सुरू करा. महाराज पुढे महाराष्ट्रात आले, पण महाराजांनी दिलेलं ते यंत्र भीमजी पारेखनी चालू केलं आणि हिंदुस्थानातला पहिला छापखाना सुरतमध्ये सुरू झाला, ज्याचं नाव होतं श्री शिवाजी छापखाना. म्हणजे हिंदुस्थानच्या छपाई कलेचे जनक म्हणून सुद्धा आम्हाला महाराजांकडे बघावं लागतं. 350 वर्षापूर्वी महाराजांचा काळ किती धामधुमीचा आहे, पण या धामधुमीच्या काळात सुद्धा महाराजांनी किती ग्रंथ तयार करून घेतले असतील. संकर्षण सकळकळे नावाचा लेखक त्यांच्या पदरी आहे, पंडित आहे. त्याला सांगितलं ग्रंथ लिही. गनिमी काव्याच्या युद्धतंत्रावर महाराजांनी त्याच्याकडनं ग्रंथ लिहून घेतलाय. महाराजांनी चरित्र स्वराज्याचं या संकर्षण सकळकडेकडनं लिहून घेतलंय. त्याच्याही पेक्षा अमात्य बोलू रघुनाथ पंडितम करूची राजव्यवहार कोशम, मराठीतला पहिला शब्दकोश आहे हा राजव्यवहार कोश महाराजांनी तयार करून घेतलाय. रयतेच्याच भाषेत कारभार चालला पाहिजे. सगळ्यात महत्वाचा ग्रंथ, सगळ्यात बाळकृष्ण ज्योतिषी संगमेश्वर यांच्याकडनं खगोलशास्त्रावर ग्रंथ निर्माण करून घेतलाय महाराजांनी. गोविंद भट्ट बर्वे राज्याभिषेक प्रयोग नावाचा ग्रंथ लिहून घेतला. गागा भट्ट आलेत राज्याभिषेकाच्या वेळी, महाराज त्यांना म्हणालेत, गागा भट्टजी, आद्य शंकराचार्य, कुमारिल भट्ट आणि मंडन मिश्र यांचा अद्वैतावर जो वादविवाद झालाय तो ग्रंथरूपाने लिहा. म्हणजे महाराजांना आद्य शंकराचार्य माहिती आहेत, कुमारिल भट्ट माहिती आहेत, मंडन मिश्र माहिती आहेत, कशावर वाद झाला ते माहिती. अद्वैतवाद, सगळे समान, सगळे एक, एकत्व, अद्वैत लोकांपुढे येऊ द्या. गागा भट्टाची लिहा. शिवार्कोदय, समय नाही, हे ग्रंथ गागा भट्टांनी महाराजांच्या सांगण्यावरनं लिहून घेतलेत. केवढी ग्रंथ संपदा महाराजांनी निर्माण केली. स्वतः महाराजांना संस्कृत येत आहे, महाराजांनी लिहिलेले अभंग उपलब्ध आहेत. महाराजांनी उमाजी पंडितांना स्वतःच्या मुलाला म्हणजे संभाजी राजांना संस्कृत शिकवण्यासाठी ठेवलंय. संभाजी महाराजांना 16 भाषा येत आहेत. मराठी येते, हिंदी येते, उर्दू येते, कन्नड येते, तामिळ येते, हिब्रू येते, पाली येते, संस्कृत येते. एवढंच नाही, राज्याभिषेकाच्या वेळी हेनरी एक्झोंडेन उपस्थित होता, तो लिहितोय, या छोट्या युवराजांनी म्हणजे संभाजी राजांनी माझ्याशी इंग्रजीतून संवाद साधला. संभाजी राजांना इंग्रजी येत आहे. 350 वर्षापूर्वी अभ्यास का महत्वाचा? महाराज असं म्हणाले का, नाहीतर काय आता संभाजी महाराजांना युद्धच करायचं आहे, कशाला इंग्रजी आलं पाहिजे? नाही, येत आहे, संस्कृत येत आहे. काव्यग्रंथ लिहिलेत संभाजी महाराजांनी संस्कृतमधून 2, पाली भाषेतून, प्राकृतातून. अभ्यास का महत्वाचा? कुठलाही क्षेत्र असा, कुठलाही प्रांत असा, यश मिळवायचं तर अभ्यास महत्वाचा आहे. महाराजांनी ते केलं. म्हणजे 1645 पासून 1700 सालापर्यंत महाराष्ट्रात जेवढी ग्रंथसंपदा झाली, तिथून 1700 सालापासून 1818 पर्यंत किती ग्रंथ निर्माण झाले महाराष्ट्रात? एकही नाही, एकही नाही. महाराजांनी महाराष्ट्राचं सांस्कृतिक विश्व समृद्ध केलं.